पावसाच्या सरीमध्ये मला भिजायला आवडते. सह्याद्रीच्या माथ्यावरून मला फिरायला आवडते. फेसाळणाऱ्या झऱ्यामध्ये मला न्हायला आवडते. लाल तांबड्या मातीमधील कला पाहायला आवडते. फणस हापूस बोंडूवर मला ताव मारायला आवडते. साळीने मधाळलेली चव मला चाखायला आवडते. निळाशार समुद्रावर मला पोहायला आवडते. किनाऱ्याच्या माडावर मला चढायला आवडते. उगवणाऱ्या मावळणाऱ्या सूर्याला वंदन करायला आवडते. पक्षी प्राणी मासोळी प्रत्येकाला भेटायला आवडते. लाटांच्या झोक्यावर स्वार होऊनी नौका हाकाया आवडते. शिवबांचे आरमार जलदुर्गी जाऊनी इतिहास बघायला आवडते. हिरवागार निसर्गात मला निवांत जगाया आवडते. कोकणी प्रेमळ माणसाला नित्य भेटाया आवडते, नित्य भेटाया आवडते.